शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का कोनिका हे काय काम करते? तर मित्रांनो, चला आपण आज जाणून घेऊया कोनिका हे काय काम करते. मित्रांनो, हे धानुका कंपनीचे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. व मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कासुगामायसिन 5% व कॉपर ऑक्झिक्लोराईड 45% बघावयास मिळते. मित्रांनो, कॉपर ऑक्झिक्लोराईड हे प्रिव्हेंटिव्ह पद्धतीत काम करते, म्हणजेच हे झाडाच्या बाहेरच्या साईडनं काम करताना आपल्याला दिसून येते. व मित्रांनो, कासुगामायसिन हे झाडाच्या आतमधून काम करते व झाडाचे रक्षण करण्याचे काम करत असते. मित्रांनो, कोनिका हे एक नवीन संयोजित उत्पादन आहे, ज्यामध्ये आपल्याला बुरशी आणि जीवाणूजन्य रोगांवरती नियंत्रण बघायला मिळते. त्यामुळे बॅक्टेरिया, बुरशी संकुलन तयार होत नाही व झाडाचे रक्षण करण्याचे हे काम करत असते. मित्रांनो, हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? अँथ्रॅकनोज असेल, जीवाणूजन्य पानांवरचे टिपके असतील, स्पॉट असतील, डाउनी मिल्ड्यू यावरती पण आपल्याला चांगल्या पद्धतीचे याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व मित्रांनो, याचा उपयोग हा द्राक्षबागेमध्ये फ्लावरिंग काळामध्ये पण आपण करू शकतो. व मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती चांगल्या पद्धतीत काम करते? तर मित्रांनो, टोमॅटो असेल, मिरची, द्राक्ष, कांदा, बटाटो याच्यावरती आपल्याला याचे चांगल्या पद्धतीत रिझल्ट बघायला मिळतात. व मित्रांनो, याचे एकरी प्रमाण आपल्याला 300 ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 300 ग्रॅमची 800 ते 900 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच औषधांची व इतर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.